प्रभाग 3 मधील अपक्ष उमेदवार दशरथ बाबुराव नरसप्पा जमादार यांच्या प्रचारार्थ सोमवारी सायंकाळी गोलचावडीजवळ जोडभावी पेठ येथे कॉर्नर सभा संपन्न झाली. या प्रसंगी सोहेल कामतीकर अध्यक्ष, समीउल्ला बागवान उपाध्यक्ष, यासीन कामतीकर, अर्शद कामतीकर, साजिद मर्चंट, उमर कामतीकर, मुजम्मिल एम शाबाज कल्याणी, रफिक बागवान, जुबेर मुजावर यांची उपस्थिती होती. जमादार यांचे चिन्ह टीव्ही असून अनुक्रमांक 4 आहे. प्रभागाच्या विकासासाठी उमेदवार दशरथ जमादार यांना विजयी करण्याचे आवाहन अभियंता उमेश जमादार व मित्र परिवाराने आपल्या भाषणातून केले.
वहाँ पर घरों के ऊपर अतिक्रमण किया गया था, तो अतिक्रमण करने के बाद में अन्ना वाहिद एक ऐसे शख्स थे जो वहाँ पर जाकर वो हमारे लोगों को वहाँ पर बसाने का काम फिर से उन्होंने किया था. जब ये बात अन्ना हमारे तक गई तो हम बोले कि पूरे वहाँ प्रभाग के अंदर एक ही आदमी ऐसा है जिसका काम अपन कर सकते हैं. तो हम अन्ना के पास गए, अन्ना हमारे पास आए. हम अन्ना को क्या बोले कि तुम्हारे एक रुपए की हमको आशा नहीं है, जो हमारा काम रहेगा, हमारे जो लड़के रहेंगे खाली उनका उतना देखना रहेगा और जो डोर टू डोर प्रचार रहेगा. और इसका जो रिजल्ट है अन्ना, आज तुमको हम यहाँ से बोलते हैं, जिस दिन पेटी खुलेंगी, ये यहाँ की जो हमारे यहाँ की जो पेटी जब खुलेंगी, इसके मत के ऊपर तुमको समझ में आएगा, उसके बाद में तुम हमारा नाम लेना. इसके बाद में।
नंतर आमच्या प्रभागाला कोणीसुद्धा येऊन आतापर्यंत बघितलेलं नाही आणि कोणीसुद्धा दखल घेतलेलं नाही. त्यातर्फे आम्ही आमचे राजकीय संबंध असून सर्वांना आम्ही इग्नोर करून तुम्हाला इथं बोलवून कॉर्नर सभा तुमच्यासाठी घेतलं आहे आणि तुम्ही हे लक्षात ठेवा. आमची ही इच्छा आहे त्या येणाऱ्या काळात तुम्ही तर जिंकून येणार आहोत, आमचं पूर्ण पाठिंबा तुमच्यासाठी असेल, पूर्ण समाजाचा असेल, मात्र तुम्ही आमची दखल घ्या. आम्हाला काय गरज नाही, कशाची गरज नाही. तुम्ही बोलला मान सन्मानाने आम्ही तुम्हाला बोलवलो, तुम्ही पण आमची दखल घ्या, एवढी आमची इच्छा.
गुजारिश करता हूँ, जास्ती से जास्ती मता अपन कैसा करेंगे और जल्दी से जल्दी हमें हमारे घर वाले माँ बहनों को सब लोग निकाल निकाल के मतदान करना, इतनी मैं दो बातें करता हूँ.
तुम्हाला मी या स्टेजवरून तुम्हाला एक वचन देतो, निवडणुकीचा निकाल हा विजय आपण मिळवणारच आहे. पण 2017ला ज्यावेळेस मी आमच्या वडील या चिन्हावर अपक्ष म्हणून लढवले होते, पण मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकलो नसतो, कारण आता आपली जी ओळख आहे 2017 ते आतापर्यंत राजकीय प्रवास खूप मोठा होता, पण कसं डावलण्यात आला, काय डावलण्यात आला हे तुम्हाला सगळ्या सोलापूरला परिचित आहे आणि अख्खा महाराष्ट्राने टीव्हीवर बघितलं सुद्धा की आमच्याबद्दल काय घडलं काय नाही.
हे राष्ट्रीय पक्षाचे उमेदवार आहेत, यांच्याकडे रोज प्रचार करायला स्टार प्रचारक येतात, पैशाचा भडीमार करतात, प्रभागात फिरतायत, गावगुंड फिरत आहेत, पोलीस यंत्रणा यांच्या हातात आहे, सगळं सरकार यांच्या हातात आहे. पण तरी तुमच्या सरकारच्या आशीर्वादाने आम्ही त्यांच्याशी लढतोय, फक्त आणि फक्त तुमच्या आशीर्वादामुळं आणि तुमच्या प्रेमामुळं. आणि माझे स्टार प्रचारक म्हणजे तुम्ही, बाकीचे कोण नाही. कुठलाही सुपरस्टार येऊ दे, कुठला नेता येऊ दे, काही नाही, माझ्यासाठी हे तुमचे नागरिक किंवा माझे मतदार बंधू हेच माझे प्रचारक आणि सुपर प्रचारक. प्रत्येक जण आपापला जर मोबाईल जरी काढला तरी 1000 कॉन्टॅक्ट आपल्या मोबाईलमध्ये असतील, असतील ना? एक 10 मिनिट वेळ काढा आमच्यासाठी. प्रत्येक ठिकाणी एक एक फोन करून सांगा की बाबा आमचा हक्काचा माणूस बाबुराव जमादार आहे, त्याला निवडून आणण्यासाठी आपल्याला जीवाचं रान करून त्याला निवडून आणायचं म्हणून. प्रत्येक जण एक जरी 100 जरी कॉल केले तरी माझ्या पदरात कमीत कमी 10,000 मतं पडतील तुमच्या आशीर्वादाने.
निष्ठावंतांचा निर्धार बाबुराव अण्णा जमादार हा एकमुखी नारा प्रभागात घुमला आहे. प्रभागातील नागरी समस्यांचे निराकरण करण्यासाठी आपणास नगरसेवक पदाची संधी द्यावी असे विनम्र आवाहन उमेदवार दशरथ बाबुराव नरसप्पा जमादार यांनी आपल्या मनोगतातून केले.
मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. या विजयकुमार देशमुखने माझ्या समोर कार्यकर्ता होता आणि तुम्ही विचारू शकता, सुरेश पाटील या बाकीचे जे जे होते ना, त्या माझ्या नंतरचे भारतीय जनता पार्टीमध्ये सामील झालेले. कारण मला असं दुःख वाटतंय, या माणसाला का विचारावं माझं बाबा, माझं काय चुकलं काय, तुम्हाला तिकीट नाकारतो, हे प्रश्न पडलाय. कारण प्रामाणिक माणूस चालणार नाही या लोकांना. आता मला यासीनभाई म्हणले, हमारे लोगों का घर बसा है. अरे इंसान को जात ही नहीं है, है क्या इंसान को जात? कोई इंसान को अगर तकलीफ होता तो वहां जाना अपना फर्ज है, तो अपने को भगवान तुम्हारे को सुख में रखेगा, नहीं तो नहीं. ये राजकारण आज है कल नहीं. मैं तुमको कुछ आश्वासन नहीं देने वाला हूँ. मैं इसके लिए आया हूँ. मैं तो कॉर्नर सभा किधर ही नहीं रखा. आपका प्यार देके मेरा लड़के ने बोला चलो मैं आप तुम्हारा कॉर्नर सभा लगाएंगे, आपकी दुआ रहने दो. मैं कल मेरा विजय यात्रा यहाँ से निकालूंगा, बाजार में से निकालूंगा. कुछ लोगों का एक कहना था, अरे भाई वो मुस्लिम को लेके घूमता है, वो मुस्लिम का ये करेगा वो करेगा. जिस दिन मैं फॉर्म भरा हूँ, मैं मेरे को बीजेपी वाले ने बोलो तो अन्याय किया मेरे ऊपर, बहुत बड़ा अन्याय किया, उसको भगवान माफ नहीं करेगा, छोड़ो तो. लेकिन उस दिन मेरे को सब जने गली में बोल रहे लगे, ये भाई उन लोग कल चुन के आया बाद मुस्लिम के साथ देने वाला है, मुस्लिम को लेके फिरना कैसा करना बोल के हमको हिंदू लोगों को भड़काने का काम कर रहे हैं. ये अभी जो कमल को दे रहे ना, मैं किसी का नाम लेके बड़ा नहीं कर सकता हूँ. ये लोग भड़काने का चालू किए. मैं फॉर्म भर के गाड़ी पर बैठा के ये यासीन नाला बोल के जरा उठ को बताओ सब जने को. जिस दिन मैं फॉर्म भरा उस दिन से आज तक मेरे साथ में है. हिंदू लोगों को समझेंगे, बाबा, ये हिंदू है क्या मुस्लिम है? बोले तो मैं किसी के ऊपर भरोसा नहीं करता, ऐसा नहीं है, मैं सब लोगों पर भरोसा करता. वो लोग जात भेद बोल के मानते ना, मैं नहीं मानता हूँ. मेरे को मता पढ़ेंगे अगर नहीं पढ़ेंगे, मेरे साथ ही नहीं थे. क्यों इन भड़काने का काम कर रहा, लेकिन इसके कुछ भी नहीं है. मेरे को हिंदू लोग भी उतना चाहिए, मुस्लिम लोग भी उतना चाहिए. खाली मेरे को तुम बता के दो चुन के लाके, बाबा ये आदमी काम का है, काम का इंसान को हम चुन के लाते. सबका मैं बहुत बड़ा मैं ऋणी हूँ. आज तुम लोग सब 400-500 लोग अमीजान 400-500 लोग बगीचे में मीटिंग लिए, तुमको चुन को लाते. अब अभी मराठी में क्या बोलते, आता रडायचं नाही, आता लढायचं आणि जिंकायचं, ऐसा उन बोल के मीटिंग लेके मेरे को खड़ा करेले. सबका तुम्हारा दुआ चाहिए मेरे को. जिस दिन सुबह में अपने को वोटिंग करने का.
या कॉर्नर सभेस मतदारांचा भरघोस प्रतिसाद लाभला.